हे हॅलो, सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. आम्ही आलोय गावाला. तर हे आहे आमचं शेत. तर यामध्ये आहे गहू. गहू टोकलाय, किती छान आहे ना गावचं वातावरण, किती छान वाटतंय. हे बघा, दूर दूरपर्यंत आमचं शेत आहे. सगळा गहू आहे. यामध्ये हल्ली ऊस असतो, पण यावर्षी गहू केलाय. काय आहे हे?
तांदळाची भाजी, पण क- छोटेवाले, जास्त मोठे नाही.
बघू. ओके, शोधून शोधून घ्यायला लागेल काय?
हम्म.
चला भाजी कलेक्ट करूया आपण. हे ऊसाचं रान आहे, याला खोडवा म्हणतात, म्हणजे फुटून आलेला ऊस.
पण यार कसली मस्त आहे.
आधी यामध्ये होतं, सेकंड टाइम.
सेकंड टाइम.
हे ऊसाचं रान, केवढं मोठं शेत आहे आमचं बघा. नारळाची झाडं. गावाला आल्यावर काय भारीच फिलिंग आहे ना. आणि हे घर बघा, पूर्ण शेतामध्ये एकटं घर, किती छान आहे ना. Dream house, farm house. आणि हे आमचं दुसरं रान, ज्यामध्ये आहे काय हरभरा, हरभऱ्याचं पीक. किती आंबट लागते ना. हे असा हरभरा आहे. याला काय म्हणतात सध्या मला तर माहिती नाही कोणती भाजी आहे. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा याला काय म्हणतात. ही एवढी अशी कोथिंबीर लावलेली आहे. आणि हे काय मला समजलं नाही काय आहे. कसं आहे आमचं शेतकरी पॅटर्न. <laughs> ही अशी पाईपलाईन आहे बघा. हे पाटाला असं पाणी जातं एक एका चेंबरमध्ये. हम्म.
इथे दुसरं एक शेत आहे, त्यात पण आपण गहू केलाय आणि त्याच्या खाली आपली विहीर आहे, ती पण आपण बघूया.
ओके, हां हां, चला आज मी तुम्हाला आमची विहीर दाखवते.
नारळाला नारळ आल्यात. ए हे हा पण मुंबईवरून दिलेला तो नारळ आहे ना? हा
त्याचं एक आहे. आपला कुठं आला दुसरा?
मग तो त्यांचा आहे का ओकतो तिथं, पण ते त्याची पानं आहेत का ती? चल खाली,
हम्म, खाली जायचं नाही.
चल ना तिथे तिथपर्यंत.
नाही खाली गं जरा आता पुन्हा इथं काय वाटलं की बाबा.
ती बघू शकता, ही आमची विहीर.
हे आपलं टी आहे, ह्याच्यामधून आपलं पाणी येतं. आपल्या या शेताला पूर्णपणे यातून त्याच्याद्वारे पाणी पाजतो या टीद्वारे. तर खालच्या शेताला पण एक वेगळी टी आहे, याला एक वेगळी टी आहे.
ट्वी टी. ओके, हा पुढे हायवे. या शेतामध्ये काय आहे?
ऊस आहे आणि शाळू केला आहे.
हा हा,
शाळू आणि ऊस दोनच.
बोट काढा. इकडं ऊस आहे, हे गहू, ही अशी वाट आणि आम्ही अशी तिघे. हा ऊस खाऊ शकतो का आपण?
हम्म, खाऊ शकतो. पुढे गेला खाऊ.
खाऊ शकतो, घेऊ ना मी एक.
हम्म, कुठचं घे. ऊस चांगला आहे ना, खाऊ शकतो.
नाही अजून तो हे आला नाही ना व्यवस्थित, अजून आला नाही, अजून लहान आहे. गोड लागेल.
थोडं थोडं.
हा, कशी वाऱ्याची झुळूक आहे. आणि हे आमचं शेत.
पुढे.
अजून पुढे का? ताजी ताजी भाजी, कोथिंबीर शोधून शोधून घ्यायला लागते, पण चलो. मॅडम काय चाललंय? काय आहे? माती आहे, खायची नाही हं?
इथं इथं
ओ बोलू शकतोस तू,
हम्म.
बोलायलाच हवं. किती भाजी सापडली मला.
हम्म, छान आहे. त्या पुढे पण आहे बघ, जाऊन आलीस तिकडे. तिकडे पुढे साईडला पण आहे बघ, तिकडे पुढे पण आहे.
हे पण आमचं शेत आहे. आता ऊस लावलाय ना, आणि त्यामध्येच लसूण, कांदा, भाजी, मेथी असं काय काय लावलं. आणि हे काय आहे, तळ का बंधारा? काय बंधारा आहे, बंधारा, तलाव. हे एवढं असं रान आहे, मस्त ना. तर काही दिवसांनी याला कांदा, लसूण येईल, भाज्या येतील. आणि हे एवढं मोठंच्या मोठं आपलं शाळूचं रान.
आता ही लागण होती, ती लागण आता गेली. आता ऊस तुटला.
हम्म.
आता इथं नंतर जाळं आहे आणि इथं पाणी बसलं.
आणि मग ह्याला ऊस परत येणार का?
त्याच्यामधून सेकंड टाइम खोडवा येईल आता. हा, त्याला खोडवा म्हणतात.
अच्छा. इथे पावट्याचा वेल बघू शकता, त्याला पावट्याच्या शेंगा पण आल्यात. हे असं लावलेलं असतं शेताच्या कडेला. माझी भाजी किती झालीत बघा, दहा पंधरा मिनिटात मी एवढी भाजी गोळा केली. कसे आहे जोडी, शेतकरी जोडी. आणि अशा रीतीने आपली राणा संपतायत. आणि Vlog इथे सेंड करूया. आणि काय छान वाटलं या व्लॉगमध्ये तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि छान छान कमेंट कमेंट्स करा.
शेअर करा.
चलो बाय.
बाय.
ऊन खूप आहे.